नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा दिवसेंदिवस रंग चढत आहे. आपापल्या नेत्याला उमेदवारी मिळावी यासाठी कार्यकर्ते जोरदार तयारी करत असताना दिसत आहे. सोशल मीडियावर देखील आपापल्या नेत्याची जोरदार प्रचार यंत्रणा कार्यकर्त्यांनी सुरू केली आहे. चपळगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाकडून ज्येष्ठ नेते विश्वनाथ भरमशेट्टी यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. यांनाच उमेदवारी मिळावी अशी मागणी कार्यकर्त्यांमधून जोर धरत आहे. के.बी प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजोपयोगी उपक्रम आणि समाजकार्यातून सर्वसामान्य नागरिकांशी जुळलेली नाळ आणि त्यांना मानणारा या भागातील मोठा वर्ग, त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांनाच शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळावी अशी मागणी कार्यकर्त्यांमधून जोर धरत आहे. नुकताच हन्नूर येथे शिवसेना शिंदे गटाचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत जोरदार कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यापासून शिवसेना शिंदे गटाकडून जिल्हा परिषद उमेदवारीसाठी विश्वनाथ भरमशेट्टी यांच्या नावाची चर्चा आहे आणि कार्यकर्त्यांमधूनही अशीच मागणी होत आहे. दिवंगत नेते काशीनाथ भरमशेट्टी यांच्या कन्या युवा नेत्या क्रांती सागर दर्गो पाटील भरमशेट्टी यांचेही नाव प्रामुख्याने चर्चेत आहे. ज्येष्ठ नेते विश्वनाथ भरमशेट्टी यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी जोर धरत असली तरी युवा नेत्या क्रांती सागर दर्गो पाटील भरमशेट्टी यांचेही नाव प्रामुख्याने चर्चेत आहे. नुकताच शिवसेना शिंदे गटाचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत भव्य कार्यकर्ता मेळावा हन्नूर येथे संपन्न झाला. या कार्यकर्ता मेळाव्याप्रसंगी युवा नेत्या क्रांती सागर दर्गो पाटील यांनी उपस्थितांची मने जिंकली. त्यांच्या 5 मिनिटाच्या भाषणाने त्यांनी उपस्थित नागरिकांसह व्यासपीठावरील मान्यवरांचे लक्ष वेधून घेतले आणि आपल्या भाषणाने सर्वांना प्रभावित केले. सामाजिक बांधिलकीचा वारसा घेऊन निघालेल्या युवा नेत्या क्रांती सागर दर्गो पाटील यांना उमेदवारी मिळावी अशीही मागणी जोर धरत आहे. ज्येष्ठ नेते विश्वनाथ भरमशेट्टी यांना जर उमेदवारी मिळाली नाही तर क्रांती सागर दर्गो पाटील भरमशेट्टी यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी कार्यकर्त्यांमधून जोर धरत आहे. अक्कलकोट तालुक्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे रंग चढत आहे. जो तो आपापल्या नेत्याला उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्नशील असून सोशल मीडियावर प्रचार यंत्रणा सक्रिय झाल्याचे चित्र पाहण्यास मिळत आहे. अक्कलकोट तालुक्यातील राजकीय घडामोडीसह सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.